शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्यापासून सुरू झालेला पाहायला मिळेल. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन असेल, पावसाची उघाड असेल. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान मध्य महाराष्ट्रातील सोलापूर तसेच मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात आणि अहमदनगरच्या भागामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र उद्या देखील ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल तर काही भागात हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान हलक्या पावसाचा इशारा आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.